त्यांच्या स्वभावाला काही औषध नसते आणि आपण त्यांचा स्वभाव बदलू शकत नाही कोणाचा. स्वभाव हा असा आहे की एक ते काय म्हणतात, जुने लोक म्हणत होते, जित्याची डाय मेल्याशिवाय जात नाही, अशा प्रकारचं आहे ते. काय म्हणजे जगामधून गेल्याशिवाय सवय ही कोणाचीच वाईट असो किंवा चांगली असो, ते सवय जात. हाय, गुड मॉर्निंग. कशा आहे सर्वजण? मज्जेत? आम्हीसुद्धा मज्जेत. चला, सकाळ झालेली आहे, 7 वाजलेले आहेत आणि आजचा आहे संडे. संडे आहे तर जरा मला आज म्हणजे कसं आहे ना, दवाखाना आज सकाळच्या वेळेसच सुरू असतो, संध्याकाळचा तर बंदच असते जास्त करून दवाखाने. तर त्यासाठी मला आज थोडंसं लेट जायचं आहे. म्हटलं चला आता आपण सर्वजण सकाळी सकाळी थोडंसं निसर्गमय वातावरण बघू, ब्लॉग वगैरे बनवू छोटासा. खूप छान आहे परिसर, आजूबाजूला झाडं आहेत, सूर्यदेव आलेला आहे सर्वांना आशीर्वाद द्यायसाठी की जगत राहा, तपत राहा, तरीसुद्धा सर्वांना खुश ठेवा. हेच आहे सूर्यदेवाचं सांगणं सर्वांना, हो की नाही? <laughs> आपलं पण सांगणं तेच आहे की खुश ठेवा. पण काही लोक असे आहेत ना आपल्या आयुष्यामध्ये की ते आपल्याला कधी खुश ठेवू शकत नाही, नाराज करतात नेहमी, काहीतरी विचित्र शब्द बोलून, काहीतरी विचित्र वागून, काय वाद घालून प्रत्येक गोष्टीला. तर असो, प्रत्येकाचा स्वभाव वेगवेगळा असते, त्यांच्या स्वभावाला काही औषध नसते आणि आपण त्यांचा स्वभाव बदलू शकत नाही कोणाचा. स्वभाव हा असा आहे की एक ते काय म्हणतात, जुने लोक म्हणत होते, जित्याची डाय मेल्याशिवाय जात नाही, अशा प्रकारचं आहे ते. काय म्हणजे जगामधून गेल्याशिवाय सवय ही कोणाचीच वाईट असो किंवा चांगली असो, ते सवय जात नसते. त्यासाठी जसं आहे तसं चांगलंच आहे, बरंच आहे आणि असू द्या. पण आमची धावपळ तर सुरू झालीच आता. काय तरी मी सकाळी बघा आता मी म्हटलं मुलं घरी आहेत, तर मुलं म्हणत आई तू काही जास्त करू नको स्वयंपाक वगैरे, आम्ही करू आणि खाऊ नंतर. तर म्हटलं बरं. तर मग मी माझ्यापुरत्याच 2-3 चपात्या केल्या आणि टमाटरची चटणी केली मी. ओ गरम आहे रे बापा. टमाटरची चटणी केली आणि 2-3 चपात्या केल्या. मुलं म्हणत आई आज संडे आहे, आम्ही घरीच आहो, आम्ही काही कुठे चाललो नाही आज, क्लास वगैरे सुट्टी आहे क्लासला, तर आम्ही काहीतरी बनवू मग थोड्या वेळाने आणि नंतर खाऊ. दीदी पण बसलेलीच आहे आता. दीदी शाळेचे ड्रेस वगैरे सर्व क्लीन करेल दुपारी. ऊन मस्त आहे सकाळी सकाळी, घरात पण येते, बाहेर पण मस्त छान वाटते बसायला. पण नशीब आपलं फुटकं, सकाळी सकाळी <laughs> बाहेर बसायला मिळत नाही. आणि काय करता, मुलांसाठी धावपळ करावं लागते, कष्ट करावं लागतात. कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही आणि कष्टामधूनच आपल्याला यश मिळेल. चला तर मग आजचा माझा छोटासा ब्लॉग नक्की बघा आणि सपोर्ट करत राहा. आणि संध्याकाळी 9 वाजता लाईव्हला मात्र नक्की या, 9च्या आधी आले तरी चालेल. चला तर मग बाय, सी यू, भेटू संध्याकाळी, बाय.